मित्रांनो नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघणार आहोत पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा तसेच माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसला प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक क्रमांक प्राप्त करणाऱ्या शाळांचा सत्कार सोहळा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्कार प्रदान कार्यक्रम व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सन दोन हजार तेवीस चोवीस या उपक्रमात शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व उर्वरित शिक्षण संस्था यामधून प्रत्येकी प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेले शाळेतील मुख्याध्यापक व शाळा समिती अध्यक्ष यांचे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीसला सकाळी ठीक साडेदहा वाजता नियोजन भवन, जिल्हा अधिकारी कार्यालय गडचिरोली येथे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. सदर सत्कार सोहळ्याला माननीय डॉक्टर श्री नामदेव किरसान, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा निर्वाचन क्षेत्र यांच्या अध्यक्षतेखाली तर माननीय श्री संजय दैने, जिल्हा अधिकारी गडचिरोली व माननीय श्री श्रीमती आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून माननीय हरिराम वरखडे, माजी आमदार आरमोरी विधानसभा क्षेत्र, माननीय श्री आर एम भुयार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी zp Gadchiroli, माननीय श्री बळीराम चौरे, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली, माननीय श्री धनंजय चापले, कार्यकारी प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली, माननीय श्री विनोद उद्दरवार, कार्यकारी अभियंता ग्रामीण पुरवठा विभाग zp Gadchiroli, माननीय श्री नितीन पाटील, उप अभियंता यांत्रिकी zp Gadchiroli, माननीय श्री वासुदेव भुसे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्री बाबासाहेब पवार, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा आयोजित करण्यात आले. सदर सत्कार सोहळ्यात जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्काराकरता प्राथमिक गटातून बारा शिक्षकांचे व माध्यमिक गटातून एक असे एकूण तेरा शिक्षकांचे सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आले. तसेच जिल्ह्यातील उत्कृष्ट सेवा देणाऱ्या चार केंद्र प्रमुखांचे सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आले.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक सत्रात शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेतून प्रति तालुका तीन याप्रमाणे छत्तीस व जिल्हास्तरीय तीन आणि विभागीयस्तरीय एक तृतीय क्रमांक असे एकूण चाळीस शाळेतील मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच खाजगी व उर्वरित शिक्षण संस्थेतून प्रति तालुका तीन याप्रमाणे छत्तीस व जिल्हास्तरीय तीन आणि विभागीयस्तरीय एक प्रथम क्रमांक असे एकूण चाळीस शाळेतील मुख्याध्यापक व संस्थेचे पदाधिकारी पदाधिकारी आणि यांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. असे जिल्ह्यातील एकूण ऐंशी शाळां शाळांना गौरविण्यात आले.
माझे सहकारी आणि ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला असे आपले जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्कार आणि आपण सर्वजण माझे सन्माननीय व्यक्ती. आज आपल्या जिल्ह्यात पाच सप्टेंबर आज दरवेळेसपेक्षा खास दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल. राज्यातून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त दोन शिक्षक आहेत, त्यापैकी एक गडचिरोली जिल्ह्यातून माझे आपले शिक्षक बेडके साहेब, बेडके सर आज ते.
जे शिक्षक अहोरात्र कष्ट घेत आहे इथल्या शिक्षणाचा दर्जा वाढवा, त्यांच्या सन्मानासाठी हा जो कार्यक्रम आपण ठेवला आहे आज शिक्षक दिनानिमित्त, त्यासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले खासदार साहेब, हे आपली ज्ञान भाषा वेगळी आहे. त्याशिवाय जंगलव्याप्त मोठा भाग असल्यामुळे लोकांची संस्कार पद्धत, जीवनमान पद्धत सगळी वेगळी वेगळी आहे. या सर्व पद्धतीला समायोजित करून इथला विद्यार्थी सक्षम कसा घडावा त्यासाठी तुम्ही जे लोक सगळं सतत प्रयत्न करत आहे आणि त्यातून आपण काही सत्कार मूर्ती निवडले, त्या सर्वांचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिनंदन करतो.
आदरणीय खासदार श्री नामदेव किरसानजी, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार श्री वरखडेजी, व्यासपीठवर उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी, आजचे कार्यक्रम निमित्त उपस्थित आमचे सर्व सत्कारमूर्ती गुरुजी, शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी, पत्रकार बंधू, सर्वप्रथम मी आपल्याला सर्वांना आज शिक्षक दिवसाची भरभरून साठी सतत जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. या अनुषंगाने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात जिथे कुठे जिल्हा परिषदच्या माध्यमातून चांगला शैक्षणिक दर्जा वाढवण्यात आलेला त्या ठिकाणी भेटी देणे, त्या ठिकाणीचे जे गुरुजी आहेत, उदाहरणार्थ वाबलेवाडीचे गुरुजी आहेत, त्यांच्याशी चर्चा करणे, असे प्रकारचे उपक्रम आपण राबवलेले आहेत. याचप्रमाणे आपण जे आहेत ते गुरुजींची अडचणी समजून घेण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न जे आहेत ज्यांच्यामुळे शैक्षणिक दर्जेवर परिणाम पडते ते समजून घेण्यासाठी त्यांच्यासोबत संवाद सत्र पण मागच्या शैक्षणिक सत्रात चे मानकरी ठरले आमचे बेटके गुरुजी. त्यांनी त्यांच्या आणि त्यांनी आदिवासी भागात केलेली सेवाचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. त्याचबरोबर आपले जिल्हा परिषदतून आणि आपले आपले स्टे आपले डिस्ट्रिक्टमधून चार गुरुजींची निवड राष्ट्रीय राज्यस्तरीय पुरस पुरस्कारासाठी पण झालेली आहे. हे पण आमच्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. आणि या प्रयत्नांना पुढे अजून चालना देण्यासाठी अझीम प्रेमजी फा फाउंडेशन यांच्यासोबत पण जिल्हा परिषदने परिषदच्या वतीने दर महिने मुलांची परीक्षा घेण्यात येत आहे आणि त्या परीक्षेच्या अनुषंगाने पण शैक्षणिक दर्जेत वाढ. आदरणीय महोदय, मी हे पण सांगू इच्छिते की आपल्या जिल्ह्यात गुरुजींचे रिक्त पदमुळे बरेचशी अडचणी येतात आणि शासनाचे वेळोवेळी दिलेले मार्गदर्शन खाली या रिक्त पदांचं प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या अनुषंगाने नुकतेच आपण पेसा क्षेत्रात पदभरती कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने केलेली आहे, म्हणजेच कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने गुरुजी नियुक्त केलेले आहे, जेणेकरून रिक्त पदांचा खूप परिणाम मुलांच्या शैक्षणिक दर्जेवर पडणार नाही. याचबरोबर.
शिक्षक पुरस्कार कार्यक्रम आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी श्रीमती आयुषी सिंग मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले उपस्थित होते आपण खासदार साहेब, ते माझे शिक्षक पण होते. सॉरी, म्हणजे त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आम्ही मग पुढे इकडे अधिकारी होण्याचा पिढाचा अर्थ जरा समजून घ्या. थोडंसं सांगेन, काही चिमटे पण काढल्या जातील, पण ते ऐकावे लागतील. जे नाही.
श्री शाहू महाराज. स्त्री शिक्षणाचा पाया देशामध्ये घातला असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. वंदनीय राम आंबेडकर, क्रांतीवीर बिरसा मुंडा या सर्वांना अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, तडफदार यंग एनर्जेटिक मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आयुषी सिंहजी, आयुषी मॅडमनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलंच आहे की ज्या पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांची गरज आहे, बऱ्याच शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत किंवा काही शाळांमध्ये शिक्षक नाहीत.
शिक्षक उपलब्ध व्हायसाठी जोपर्यंत नियमितपणे भरती शासनाकडून होत नाही तोपर्यंत कंत्राटी पद्धतीने आश्रमशाळा आहेत, जिल्हा परिषदेद्वारे चालवणाऱ्या शाळा आहेत, नगर परिषदेद्वारे चालवणाऱ्या शाळा आहेत. ह्या सगळ्या शाळा विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षणामुळे आपल्याला what is wrong and what is right, good आणि बॅड याच्यातला फरक समजता येतो. आणि जर शिक्षण आपण दिलं ना त्यांना काय खरं आहे काय खोटं आहे, शिक्षकांनी आपल्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत, सर्वात वरिष्ठ अधिकारी आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण आपल्या कर्तव्यामध्ये चोख राहिलं पाहिजे आणि आपलं कर्तव्य प्रत्येकाने व्यवस्थितपणे बजावलं तर आपण वरिष्ठाचा विश्वास संपादन करू शकतो. आणि वरिष्ठांना पण खात्री पडते की आपले जे सबऑर्डिनेट्स आपल्याकडे काम करणारे लोक आहेत ते विश्वासाने काम करतात, आपण पण त्याच्यावर विश्वास टाकू शकतो. अशा प्रकारची परिस्थिती आपण या जिल्ह्यामध्ये निर्माण करायला.
कार्यक्रमाचे संचालन माननीय अमरसिंग गेडाम, उपशिक्षण अधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी केले, तर आभार प्रदर्शन माननीय विवेक नाकाडे, उपशिक्षण अधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी केले. अशा प्रकारे मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत आदर्श शिक्षकांचा पुरस्कार सोहळा पार पडला. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.